नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत की महाशिवरात्रीच्या दिवशी आपणास अशा कोणत्या पाच वस्तू आणायच्या आहेत ज्यामुळे आपल्या घरात महादेवासोबत माता पार्वतीचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होईल आणि ज्याच्या डोक्यावर महादेवाचा हात आहे त्याला कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. कोणत्या आहेत त्या पाच वस्तू जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, हिंदू कॅलेंडरनुसार महाशिवरात्रीचा उत्सव हा दरवर्षी हिवाळ्याच्या उत्तरार्धात म्हणजे फाल्गुन महिन्यात कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा करण्यात येतो. भगवान शिवाला समर्पित केलेला हा दिवस वर्षातून एकदाच येतो. मोठ्या उत्साहात महाशिवरात्री भारतभरात सर्वत्र साजरी केली जाते. या दिवशी भगवान शिवाचे किंवा महादेवाचे भक्त उपासना करतात, शंकराची पूजा करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी या पाच वस्तू घरामध्ये आणल्यामुळे भगवान शिवासोबत माता पार्वती, गणपती व कार्तिक स्वामीचा सुद्धा आशीर्वाद मिळतो. हिंदू दिनदर्शिकेनुसार फाल्गुन महिन्याच्या मावळत्या अवस्थेच्या चौदाव्या दिवशी हा सण साजरा केला जातो. या वर्षी ही तारीख शुक्रवारी आठ मार्च रोजी येत आहे. या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान शिवाचे आशीर्वाद मिळण्यासाठी, सर्व दुःखाचे निवारण करण्यासाठी भगवान शिवाची पूजा खूप आनंदाने व भक्तिपूर्व अंतःकरणाने करतात. या दिवशी शिवपार्वतीचा विवाह झाल्याची मान्यता आहे. शिव आणि गौरीला प्रसन्न करण्यासाठी लोक महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करतात आणि या दिवशी भगवान शिवाशी संबंधित काही विशेष वस्तू घरात आणल्या पाहिजेत. तर या पाच वस्तू कोणत्या आहेत याविषयीची माहिती पाहूयात. एक, महाशिवरात्रीच्या दिवशी विभूती म्हणजेच भस्म विकत आणलं पाहिजे, कारण महादेवाला भस्म अत्यंत प्रिय आहे. या दिवसाचे महत्त्व पाहता आपण घरामध्ये विभूती विकत आणल्यामुळे आपलं व आपल्या घराचं रक्षण महादेव स्वतः करतात. तर मंडळी, तुम्ही नवीन विभूती विकत आणू शकत नसाल, तुम्हाला मिळत नसेल तर तुमच्याकडे एखादी घरामधील नवीन विभूती असेल तर ती तुम्ही वापरू शकता, त्या दिवशी त्याचा उपयोग करू शकता. यामुळे सुद्धा तुम्हाला त्याचं शुभफळ मिळणार आहे. दोन, महाशिवरात्रीच्या दिवशी घरी नंदीची मूर्ती आणा. नंदी हा केवळ भगवान शिवाचा भक्त नाही तर त्यांचे वाहन देखील आहे. महाशिवरात्रीच्या शुभ दिवशी घरामध्ये लहान नंदीची मूर्ती स्थापित केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. यामुळे घरातील आर्थिक अडचणी दूर होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राक्ष घरी आणा. रुद्राक्षाचे विविध प्रकार आहेत. आपण एकमुखी, पंचमुखी किंवा सातमुखी रुद्राक्ष घरामध्ये विकत आणू शकता. रुद्राक्ष हे शिवाचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मात रुद्राक्ष हे सुखशांती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाच्या मंत्रांनी रुद्राक्षाची पूजा करून आपण धारण करावे किंवा आपण धन ठेवतो त्या ठिकाणी ठेवावे. यामुळे आपल्यावर व आपल्या घरावर कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आपल्या घरातील धन कायम टिकून राहील. रुद्राक्ष हे महादेवाचे साक्षात नेत्र आहे. यामुळे आपल्या घरावर महादेवाची कृपादृष्टी राहील. महादेवाची नजर आपल्या घरावर राहील. यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी घरामध्ये रुद्राक्ष अवश्य विकत आणले पाहिजे किंवा आपल्या घरात आधीच असेल तर ते या दिवशी धारण केले पाहिजे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या शुभ दिवशी तुम्ही नवीन शिवलिंग विकत आणू शकता. हे शिवलिंग ग्रह दुःखाचे निवारण करते. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या हाताने योग्य प्रक्रिया करून घरीच शिवलिंग बनवले पाहिजे व त्याची नित्य नियमाने पूजा केली पाहिजे. यामुळे वडिलोपार्जित समस्या, कालसर्प दोष, पितृदोष, वास्तुदोष अशा अनेक प्रकारच्या दोषाचे निवारण होत असते. म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंग विकत आणले पाहिजे किंवा आपण स्वतःच्या हाताने बनवले पाहिजे. तीन. भगवान शिवाला बेलपत्र आवडते आणि त्याशिवाय भगवान शिवाची कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणून महाशिवरात्रीला बेलपत्र आणून शिवाची पूजा करावी. यामुळे भोलेनाथाचे आपणास आशीर्वाद प्राप्त होतात. चार. महामृत्युंजय यंत्र अत्यंत प्रभावी मानले जाते. घरामध्ये या यंत्राची नियमित पूजा केल्याने रोग, दोष, आर्थिक अडचणी इत्यादीपासून आपले संरक्षण होते. असे मानले जाते की महाशिवरात्रीच्या दिवशी महामृत्युंजय यंत्र आपण घरामध्ये स्थापन केल्यामुळे महादेवाचा विशेष आशीर्वाद आपल्यावर राहतो. त्यामुळे महाशिवरात्रीला तुम्ही महामृत्युंजय यंत्र घरात आणू शकता आणि त्याची प्राणप्रतिष्ठा करून नियमित त्याची पूजा करू शकता. यामुळे आपले अठरा विश्व दारिद्र्यसुद्धा नष्ट होते. पाच. गंगाजल. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला गंगाजल अर्पण केल्यामुळे आपल्या समस्त पापांचा नाश होतो व आपलं पुण्य वाढत असतं. यामुळे महादेवाला या दिवशी गंगाजल अवश्य अर्पण करा. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला उसाचा रस अवश्य अर्पण केला पाहिजे. महादेवाला उसाचा रस अत्यंत प्रिय असल्यामुळे या दिवशी महादेवाला उसाचा रस अवश्य अर्पण करा.
तर मंडळी, व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.